काय सांगाल अ, संगमजी, आनंदनगरला टेस्ट ड्रायव्हिंग तिकडे देण्यात आलेले, मात्र अ, निवडक लोकांच्या टेस्ट ड्राईव्ह ज्या आहेत त्या ठिकाणी घेतल्या जातात.
बरोबर आहे. सोमवारी सोमवारी साधारण संध्याकाळी संदीपजी सालियान म्हणून असे एक सब इन्स्पेक्टर आहेत, तर त्यांनी इथे एक ठराविक लोकांची टेस्ट घेतलेली आहे आणि अत्यंत चुकीच्या चुकीचं आहे, कारण एकावर न्याय दुसऱ्यावर अन्याय. आता मी काय म्हणतो, आता जी टेस्ट सध्या सध्या का जे आहे हे घोडबंदरला घेतलेलं आहे आणि घोडबंदर ट्रॅफिक आणि होणारे अपघात हे वारंवार तुम्हाला तर माहिती आहेत. आम्ही प्रादेशिक विभागांना नम्र विनंती करतो आहे की गेले कित्येक दिवस आमची प्रमुख मागणी अशी आहे की सदरची जी टेस्ट जी ती तिकडे घेतली घेतली जाते ते इकडे घेण्यात यावी. या संदर्भात आम्ही वारंवार मागणी करतो आहे आणि त्यांची पत्रव्यवहारही करतो आहे, पण सदर प्रादेशिक विभाग कुठल्या प्रकारची ते दाद देत नाही आहे आणि हे करत नाही. आता ठराविक लोकांची जे आहे, आकाश दाखव जरा व्हिडिओ जरा तो रोटे रोटे हां, हे बघा,
सरळ सरळ दाखवा,
व्हिडिओ हा.
हा जो व्हिडिओ आहे सोमवारचा व्हिडिओ आहे आणि ह्या ठिकाणी ठराविक लोकांची इथे टेस्ट घेतली जाते.
थोडं मागे.
आता याच्यामागे आर्थिक गणित आहे का काय ते आम्हाला माहिती नाही, पण ठाणेकरावरती अन्याय होतो आहे आणि ह्या आवाजासाठी आम्ही सातत्याने आवाज उठ उठ उचलत राहतोच आहे, पण याच्यापुढे मी उचलणार आहे. पण एकंदरीत ज्या ज्या हिशोबाने यांचं जे चालू आहे मनमानी कारभार आहे तो अत्यंत चुकीचा आहे आणि ह्या संदर्भात आम्ही येत्या सोमवारी या प्रादेशिक विभागा मा गेटच्या बाहेर आम्ही एक तीव्र आंदोलन करणार आहे. ठाणेकरांची गैरसोय होते. जी घोडबंदर रोडला जी यांनी टेस्ट तिथे घ्यायचं ठेवलेलं आहे तिथे शाळा वगैरे आहे आणि अशा ठिकाणी तिकडं ॲक्सिडेंट होण्याची दाट शक्यता आहे आणि माननीय प्रादेशिक विभागांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे. त्या पत्रात असं सांगता की ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. इथे एक छोटासा एक ॲक्सिडेंट बाईकवरून ठोकलं होतं, पण तिथं वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत आणि किती ट्रॅफिक होते आणि माननीय प्रादेशिक वि विभागांनी मनमानी कारभार चालवली चालू आहे. आता हेवी व्हेकल्स आहेत, या महाराष्ट्रामध्ये कुठे टेस्ट घेतली जात नाही, म्हणजे त्यांची
Renewal,
हां heavy रिन्युअलसाठी कुठे त्यांची लेखी परीक्षा घेतली जात नाही, पण आता ह्या इथे चालू केलेलं आहे.
heavy
महाराष्ट्रात कुठल्याही आर टी ओमध्ये नाही आहे. हा मनमानी कारभार आहे आणि हे असं का चालू केलं आहे हेच आम्हाला कळत नाही आहे. आणि आता हे जी व्हिडिओ जे आम्ही दा तुम्हाला दाखवतोय ते या संदर्भात मा मला असं म्हणायचं आहे, एक तर ते तुम्ही ते चालू करा, अन्यथा जे अधिकारी जे आहेत त्यांना सस्पेंड करा.
असा एक महत्त्वाचा प्रश्न होता की आपण काही महिन्यांपूर्वी त्या ठिकाणी आरोप केला होता की ही जागा कोणाच्या तरी घशात घालण्याचा डाव आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
नक्की. आता ही बघा, ही सोन्यासारखी जागा आहे, इथे मेट्रो स्टेशन होते आणि बाजूला जागा असताना असताना ह्यांनी तिकडं शिफ्ट केलं. आणि विशेष म्हणजे ती जागा जी आहे ना ही यांच्या मालकीची नाही आहे, सर जागा महापालिकेची आहे आणि ती लहान मुलांसाठी म्हणजे ट्रॅफिक व्यवस्था, म्हणजे ट्रॅफिक कसं आहे, असं कुठले रूल कसे आहेत काय आहे, ह्या मुलांना दाखवण्यासाठी ती महापालिकेने बनवली आहे. पण आता हे प्रादेशिक विभाग मात्र त्या जागेवर आप आपले कब्जा करून किंवा तिथे त्या मुलांवरती अन्याय करून तिथे आता टेस्ट घ्या टेस्ट घेतली जाते. म्हणजे आता समजा मुलांनी समजा शाळेने कुठल्या शाळेने ठरवले की आम्हाला इथे आज आम्हाला बघा बघायला जायचं आहे, तर अशा वेळी यांना प्रादेशिक विभागाने ते बंद, त्यांची टेस्ट बंद करायला लागेल.
नागरिकांनी काय तक्रार केली ठाणेकरांनी? ठाणेकर आहेत का आपल्यासोबत?
हो, नक्कीच आहे ना, ठाणेकर नाही, ठाणेकर ना, हे ठाणेकर, हे ठाणेकर, हे ठाणेकर, सरळ ठाणेकर ना.
घोडबंदर मोठ्या ट्रॅफिक होते, लोकांना येण्यासाठी प्रचंड त्रास होतो. त्याच परिस्थितीत यांनी टेस्ट तिकडे घेतलेली आहे, तर किती लोकांना त्रास होत असेल?
हम्म. हो, शंभर टक्के. अहो, मी काय म्हणतो, ह्या घोडबंदरसाठी मी मी अनेक वेळा आंदोलन करतोय. माननीय डी सी बी साहेबांना आम्हाला भेटून वारंवार सांगतोय, ऐन ऐन सणा दिवशी म्हणजे गणपती दिवशी ट्रॅफिकचा नाहक त्रास झाला, अनेक लोकांना आम्हाला तक्रारी केल्या आणि माननीय डी सी बी साहेबांना आम्ही भेटून याच्यावर मार्ग काढायचा प्रयत्न केला. माननीय डी सी बी साहेबांना आम्हाला त्याशी आश्वासन दिलं की तोचपर्यंत मी हे मी तोचपर्यंत ट्रॅफिक क्लिअर होतो, मी घरी जाणार नाही, आणि त्यांनी ते ट्रॅफिक क्लिअर केली. पण आता हे वारंवार होतो, हे हे कितपत योग्य आहे? आणि ही जी प्रादेशिक विभागाची मनमानी आहे ही थांबली पाहिजे आणि ठाणेकरांना न्याय मिळाला पाहिजे आणि इथे जी टेस्ट जी पूर्वी घ्यायची ती चालू केली पाहिजे, अन्यथा आम्ही सोमवारी या गेटच्या बाहेर तीव्र आंदोलन करणार आहे.
संग संगमजी, जे ट्रॅफिक असेल किंवा इतर गोष्टींमुळे ठाणेकरांच्या मानसिकतेवर एक वेगळा परिणाम होतो, त्याबद्दल काय सांगा?
शंभर अहो शंभर टक्के.
चिडचिड होते.
अहो संदीपजी, मी काय म्हणतो आणि गणेशजी, पत्रकार म्हणून तुम्हाला मला असं विनंती करायची आहे, अहो जे जे काम वीस मिनिटाचं काम आहे, अहो ते दीड दोन तास लागतात हो. आणि आणि मी काय म्हणतो, सणासुदी असा असा प्रकार घडतो ट्रॅफिकचा, तर मग मग याच्या याच्यावरती वेगळं सांगणं योग्य नाही.
दादा, काय काय वाटतं तुम्हाला, हे जे संगम डोंगरे यांनी जो खुलासा केलेला आहे, काही मोजक्या लोकांची इकडे टेस्ट होते, बाकीच्यांची आनंदनगर घोडबंदरला होते, तिकडे वाहतूक कोंडी होते, ट्रॅफिक जाम होते, तुम्हाला एक ठाणेकर नागरिक म्हणून काय वाटतंय सगळ्याबद्दल?
संगम डोंगरे यांनी ज्या प्रकारे इथं आंदोलन छेडलेलं आहे ते ठाणेकरांसाठी एकदम योग्य प्रकारे आंदोलन छेडलेलं आहे. कारण इथे सुरुवातीपासून जेव्हापासून प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणे ओपन झालेलं आहे तेव्हापासून इथं टेस्ट होतं आहे आणि अचानकपणे तिकडे आनंदनगर डेपोच्या इथं टेस्ट होते, तर तिथं खूप जणांना खूप पब्लिक आहे, त्यांना गाड्याबरोबर व्यवस्थित चालवता येत नाही, तिकडे जाता जाता त्यांचा ॲक्सिडेंट होतो, ट्रॅफिकवाले जे आहेत ते त्यांचा चलान करतात, त्यांचं पण आर्थिक नुकसान होतं आहे. तर आमचं सगळ्यांचं ठाणेकरांचं म्हणणं आहे की ही टेस्ट पूर्ववत या ठिकाणी परत झाली पाहिजे.
सोमवारी या ठिकाणी आंदोलन आहे. ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होणार का या आंदोलनात?
हा होतील ना, का नाही होणार, सगळ्यांचं मागणं तेच आहे की या ठिकाणी झाली पाहिजे टेस्ट, ही झालीच पाहिजे काही करून.
ठीक.
ज्येष्ठ नागरिक आहेत आपल्यासोबत, ठाणेकर आहेत. हां,
असू दे, बोला.
मी अनंत बाळा सावंत, सिनियर सिटीजन. माझं वय बहात्तर वर्ष आहे. मी आर टी ओ विभागात सतत येत असतो. काही कामानिमित्त काही अडचणी असतात नागरिकांच्या, म्हणजे रिक्षाचालकांच्या, जेणेकरून सोडवण्याचा मी प्रयत्न करतो.
बरोबर.
पण आजपर्यंत मी बघितलं की आर टी ओमध्ये आर्थिक व्यवहार हा मोठ्या प्रमाणात चालतो.
त्यामुळे सामान्य नागरिकांचं नुकसान होतं, जेणेकरून रिक्षाचालकांचं खूप नु मोठं नुकसान होतं. आणि वाहतुकीच्या बाबतीत जर बोललं तर पर्यावरणाचा कोणीही विचार करत नाही आणि पर्यावरणाचा विचार करून सर्वात पहिल्यांदा शहरातले परमिटचे परवाना आहे, रिक्षा परवाना बंद करावे, ही आमची विनंती आहे. शासनाला आम्ही वारंवार पत्र पण दिलं, पण शासनाकडून काय, शासनाला महसूल मिळतो, चारी बाजूनी लूट चाललेली आहे, एवढंच माझं सांगणं आहे. त्याच्याबद्दल जर ह्याच्यातून मार्ग निघत असेल, महाराष्ट्राचे ठाण्यातले मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब, त्यांनी लवकरात लवकर हा सॉल्व करावा आणि ठाणे शहरामध्ये रिक्षा परवाने बंद करावे.
आता ठाणे शहरात साधारण मी पूर्वी म्हणजे माझा जो आकडा होता तो पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी हजार पाचशे पंचेचाळीस हा साधारण माझ्या एक सहा महिन्यापूर्वीचा आकडा होता. माझ्या मा माझ्या माहितीप्रमाणे आता एक लाख लाख घराच्या वर एक एक लाखाच्या वरती गेला असेल. पण पूर्वी ना पूर्वी दरवर्षी म्हणजे दरवर्षी दर पाच वर्षानंतर परमिट बंद व्हायचे. आता काय जरा खैरा चालू आहे आणि काय म्हणते का आवाक्या सगळ्या गाड्या वाढल्यात आणि त्या गाड्यांमध्ये म एक स म्हणजे एक पहिलं आता कसं कुटुंब नियोजन कसं नसबंदी करतात ना, तसंच ना ह्या ज्या वाहतूक संदर्भात ना एवढ्या ज्या गाड्या वाढल्यात तर याचं कुठेतरी ह्या कुठे नियोजन केलं पाहिजे आणि यांना चाप लावलं पाहिजे, तर ही ट्रॅफिक कोंडी कमी होईल.
एक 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 कुटुंबामध्ये पूर्वी एक बाईक असायची, आता प्रत्येक परिवारामध्ये मोठा भाऊ असेल त्याची एक वेगळी गाडी, छोट्या भावाची गाडी, कोणाची फोर व्हीलर, एका परिवारामध्ये गाड्यांचं प्रमाण वाढलं, याबद्दल काय कायदा असावा, काय वाटतं आपल्याला?
शंभर टक्के ना मला का कायदा असावाच ना. मी काय म्हणतो बघा, आता ह्या रिक्षा म्हणा, फोर व्हीलर म्हणा, अनेक गाड्या, प्रत्येकाला चार चार पाच पाच गाड्या आहेत. तर मा माननीय प्रादेशिक विभागांनी हे ज्या गाड्या हे जेव्हा परमिट अलाउ करतो किंवा गाड्या सेल होतात तर अशा वेळी त्यांनी चौकशी करायला पाहिजे की बाबा हा ठाणे शहर आहे, एवढा भार भार सहन करेल का? मग प्रदूषण प्रदूषणाचा विचार नाही केला का? आणि रस्ता रस्ते आहेत तेवढेच हो, गाड्या वाढत आहेत, मग याला जबाबदार कोण आहे? तर ह्या ह्या सर्वांचा जबाबदार प्रादेशिक विभाग आहे आणि प्रादेशिक विभागाने आमची प्रमुख मागणी जी आहे इथे ते चालू करावा, अन्यथा सोमवारी इथे गेटच्या बाहेर आम्ही आंदोलन छेडणार आहोत आणि याची सर्व जबाबदारी यांची असेल.
अजून आणखीन काही ठाणेकर नागरिक संवाद साधणार का?
जसं आता ठाणे शहरामध्ये एवढ्या लोकसंख्या एवढ्या झपाट्याने वाढली आहे, त्या हिशोबाने इथे नोकरीसाठी बरेच काही मोठे मोठे प म्हणजे सा हे झालेले आहेत. तर जेणेकरून काय होतं आहे की I T parks, I T sections किंवा तुमचे मोठे मोठे जे काही एम एम सी आपले हे आहेत, इंटरनॅशनल कंपनीज आहेत, तर त्यांचे सी ई ओज आहेत, त्यांचे मॅनेजर्स, मॅन मॅनेजमेंट सेक्टर आहे. तर त्या सगळ्या सेक्टर्समध्ये काय होतं की कंपनीज प्रत्येकाला गाड्या प्रोव्हाइड करतात. जसं त्यांचे त्यांचे स्टेटस असतं त्या हिशोबाने त्यांना कंपनी गाड्या प्रोव्हाइड करतं. गाड्या प्रोव्हाइड करतं, पण काय होतं, त्या गाड्या कुठल्या मर्यादेच्या हव्यात. एका माणसासाठी चार सा four seater vehicle is enough, sufficient. पण आता काय होतं आहे की त्यांचं स्टेटस जशाप्रमाणे असतं तसं त्यांना ते S U Vs, मग मोठे सेक्टर्स, अजून मोठे व्हेकल्स काय आहेत त्या किंवा मर्सडीज आणि अशा लेवलच्या गाड्या घेतात मोठ्या मोठ्या सेवन सीटर्स. तर त्याच्यामध्ये तो सी ई ओ एकटा बसलेला असतो आणि त्याचा ड्रायव्हर ती गाडी घेऊन चालवत असतो. हाच प्रकार फक्त न केवळ ठाणेमध्येच नाही, ठाणे, मुंबई आणि पुणे या सेक्टरमध्ये सगळ्यात जास्त प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. तर नवीन माझ्या हिशोबाने असं वाटलं की कायद्याप्रमाणे जसे इतर श देशांमध्ये जेवढी गरज आहे त्या हिशोबाने वाहनं वापरायचे, जर अथवा तसे वाहने वापरण्यात नाही आली तर त्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे.